नमस्कार. Aajcha Divas Majha आपलं वाक्य आहे आणि पुढे 10-15 वर्ष ते हे वाक्य कायम राहील असं वाटतं आहे. 100 कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र. तसं तर इथे एक दोन अक्षरी शब्द लागतो, पण तो मी म्हणत नाही कारण तुमच्या जीवावर येईल. आता देश विदेशमध्ये जवळपास 40 देशांमध्ये हिंदुस्थानची नाचक्की झाली, म्हणजे आपल्या पंतची नाचक्की झाली. मला तर समजतच नाही हसावं का रडावं. आता याची नाचक्की कोणामुळे झाली तर या 100 कोटी लोकांमुळेच झाली. मारे हातात हात घेऊन ट्रम्प ट्रम्प, अमेरिका अमेरिका असं सगळं केलं आपण. आणि आता अमेरिकेने 50% ठोकून दिली आणि आपण आपलीच सारवासारव करून राहिलो. पण मी पाहतो ना, आमच्या नात्यातही जेवढेही जवळचे लोक आहे ना किंवा माझ्या ओळखीतले लोक आहे, यांना इतकं आवडतं अमेरिका, इतकं आवडतं अमेरिका. आणि तसंही 100 कोटी लोकांचा जर मागचा इतिहास पाहिला तर यांना की नाही कोणाच्या तरी दबावातच काम करणं पसंत आहे. मग ते इंग्रज असो, मोगल असो, अजून कोणी राज्य केलं असेल हिंदुस्थानवर तर ते लोक असो, यांना असं स्वतःहून स्वच्छंदी प्रेमळ आणि स्वच्छ प्रामाणिक काम करणं जमतच नाही. नॉर्मल कितीही नॉर्मल काम असेल ना, त्यामध्ये भ्रष्टाचार करतातच, भ्रष्ट आचरण करतातच. आणि मी सांगतो ना, हे भ्रष्ट आचरण संपत नाही असं नाही आहे, 100% संपू शकतं. पण केव्हा संपू शकतं? जेव्हा या 100 कोटी लोकांनी ठरवलं की आम्ही भ्रष्टाचार होऊ देणार नाही, म्हणजे करणार नाही, तर संपतं. पण आमच्या इथे कसं आहे माहिती आहे का, आम्हाला रस्त्यावरचे खड्डे दिसतात, पण मी डॉक्टर आहे तर आमच्या क्षेत्रातले खड्डे नाही दिसत. मी वकील आहे तर मला आमच्या क्षेत्रातले खड्डे नाही दिसत. मी पोलीसमध्ये आहे तर मला आमच्या क्षेत्रातले खड्डे नाही दिसत. मी म्हणजे न्यायव्यवस्थेत आहे, मी नगरपालिकेत आहे, मी कोणत्या सरकारी अधिकारी आहे तर मला आमच्या क्षेत्रातले खड्डे नाही दिसत. आम्हाला दुसऱ्याच्या क्षेत्रातला भ्रष्टाचार पटकन दिसतो. तिथे खोटं होतं आहे ते दिसतं, दुसऱ्याने तिसऱ्याला शिक्षा करायला पाहिजे कारण त्यांनी नियमात वागायला पाहिजे असं सगळं दिसतं. पण मी जिथे उभा आहे तिथे माझ्या 2 घरं पुढे किंवा 2 घरं मागे कोणीही खोटं करू शकणार नाही आणि खोटं करणार नाही याची मी 100% खबरदारी घेईल. असे दोनच व्यक्ती या भारताच्या इतिहासात झाले. वर्तमानात तर कोणी असेल नसेल माहीत नाही. तेच की ज्यांचे तुम्ही नाव घेऊन भाषणाची सुरुवात करता, वागत नाही तसे, पण भाषणाची सुरुवात कमीत कमी या दोन नावाने करतात. हेच ते दोन लोकं होते की ज्यांनी ठरवलं होतं की माझ्या पुढे 5 लोकं आणि माझ्या मागे 5 लोकं असे आढळणारच नाहीत. आणि म्हणून आज 300 वर्ष झाले, 200 वर्ष झाले त्यांचे नावं घेतो आहे. असो, चालू द्या. 100 कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र, महासत्ता होणार होतो आपण. आता सत्ता म्हणजे तो इस्पिकचा झाला, पत्त्यांमध्ये असतो तो.